अंबरनाथ नगरपालिकेत आज स्वातंत्र्य दिन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. अंबरनाथ पालिकेच्या आवारात ध्वजारोहण करून राष्ट्रध्वजाला सलामी देण्यात आली. यावेळी पालिकेचे सुरक्षा रक्षक आणि अग्निशमन दलाच्या जवानांनीही तिरंग्याला सलामी दिली.
झेंडा सलामी देगा, सलामी हट. राष्ट्रगीत सुरू कर.
भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जागे तव.
या प्रसंगी पालिकेचे सर्व अधिकारी, कर्मचारी आणि माजी नगरसेवक उपस्थित होते. तसेच पालिकेचे मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड, maharashtra प्रदेश सरचिटणीस गुलाबराव करंजुले पाटील, शिवसेनेच्या प्रज्ञा बनसोडे, मनीषा वाळेकर, निखिल वाळेकर, सुभाष साळुंखे, पुरुषोत्तम उगले महाराज व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पालिकेचे मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांनी अंबरनाथकरांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत.